तुकाराम संदर्भात, तुकाराम सिनेमाच्या विषयी हो आहे.
तर काय
<chuckles>
मंबाजी केला होता मी तुकाराममध्ये आणि चंदू सरांना खूप खूप आभार.
हां.
मी तुमच्या माध्यमातून अगदी पब्लिकली त्यांचे आभार मानतो. मला मंबाजी करायचा एक चान्स दिला. आणि आता तसं बघायला गेलं तर मंबाजींबद्दल माहिती आहे, म्हणजे लिहिलेलं आहे. त्याआधी सुद्धा मंबाजी अनेक लोकांनी केला होता. तो थोडासा मी बघितला. मंबाजी हे कॅरेक्टर काय होतं, तर तो बाबा इगोइस्टिक होतं भयंकर.
हं.
त्या काळचा तो ब्राह्मण होता आणि तो स्वतःला खूप शहाणा समजायचा आणि मी कोण आणि माझ्या सगळे माझ्या खालीच आहेत आणि त्यावेळेस वर्णभेद खूप होता.
हो, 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 हो.
तर तो या कॅरेक्टर म्हणजे मला कळलं होतं की हे कॅरेक्टर मंबाजी जे होतं ते ऑलरेडी लोकांना माहिती होतं.
हो.
असं नव्हतं की बाबा लोकांना माहितीच नाही आहे कॅरेक्टर, पण लोकांना माहिती होतं. पण आता चंदू सर म्हणजे त्याचं काय म्हणणं, चंदूला कसं दाखवायचंय हे फक्त मला माहिती करून घ्यायचं होतं.
बरोबर.
तर आम्ही बसलो, एक तासभर बसलो. त्यांनी सांगितलं बाबा हे असं कर, असं कर, असं ओव्हर नको, असं ते ह्या लेवलला ठेवून दे. Okay done.
क्या बात है!
सोपं होतं एकदम. कारण चंदू सरांचं कसं म्हणजे काय झालं माहितीये का संदीप, तुम्हाला पण माहिती आहे एक टेक्निशियन म्हणून जेव्हा तुम्हाला करेक्ट इन्स्ट्रक्शन्स मिळतात,
हां. बरोबर. तेव्हाच ते काम एकदम परफेक्ट त्या त्या लेव्हलवरती जातं.
होतं की नाही, होतं की नाही, करेक्ट.
त्या ट्रॅकनी गेलं पाहिजे. सगळेच म्हणजे तुम्ही कलाकार, आर्ट डिरेक्शन, कॅमेरा एका ट्रॅकवर असतील तर ते काम सोपं होतं आणि तो आभास निर्माण होतो. सेटवरचा.
त्याच्याकरता इन्स्ट्रक्शन्स करेक्ट गेल्या पाहिजेत ना.
हो, हो, हो. बरोबर आहे.
म्हणजे किती तुम्ही चांगले चांगले डिरेक्टर्स म्हणा, चंदूचं नाव डेफिनेटली आहेच त्याच्यात, राजू इराणी, संजय लीला भन्साली, विधू विनोद चोप्रा, ही जी काही मोठी मोठी नावं आहेत, तेव्हा आपल्या मराठीमध्ये सुद्धा चांगली चांगली नावं आहेत. काय ते असे काही डिरेक्टर्स आहेत ते करेक्ट इन्स्ट्रक्शन देतात की बाबा, आणि जेवढं हवं तेवढंच बोलतात, जास्त बोलत नाहीत.
नाही, बरोबर.
एखाद दोन वाक्य त्या कॅरेक्टरबद्दल सांगतात आणि तुमच्यावर म्हणजे मला ऍक्टर म्हणून सोडून देतात.
सोपं होतं.
हा, एक तुमच्यावर तुम्ही एवढं चांगले सेट डिझायनर आहात आणि फार छान Production डिझायनर सुद्धा आहात तुम्ही, तर ते तुमच्यावर सोडतात मग की बघ बाबा हे, मग तुम्ही काय 3-4 क्रिएट करता, जे तुमच्या कागदावर तुम्ही ड्रॉइंग्स बनवता आणि मग ते दाखवता हे बरोबर वाटते का, नाही नाही नाही, हे थोडंसं बदल, मग ते तुम्ही नीट करून हे बरोबर वाटते का, हा हा हे चांगलं वाटतं, म्हणून हे बजेटमध्ये बसेल का, ते मी बघतो, असं तुम्ही बघता, मला माहिती आहे.
बाकी गोष्टी येते ॲडिशनल. असं
तर ते जे आहे ते होणं गरजेचं असतं. म्हणजे मला डिरेक्टरकडून काय हवं आहे एक ऍक्टर म्हणून, तर हे हवं असतं. काही